हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.
पाय ढोळ दुध नंदन सभायती श्री गोविंद अमरपुरीत झाला नाद ऐशे येऊ पाहते. समस्त बसला येऊन पोळा वाईट विष्णू मंडळा धराधाम शब्द कल्लोरा एकताची करिता ती विष्णू.
ज्यावेळेस भगवान सदाशिव आणि त्यांचे दूत आलेले आहेत भगवान विष्णूकड. एक असा जोगी आला, एक असा गोसाई आलाय की त्यानं खूप कहर केलाय. त्या ठिकाणी विष्णू भगवंताचं सर्व सैन्य त्या अमरावतीच्या ठिकाणी आलेलं आहे आणि धरा, मारा, बांधा असं त्या चरपटीनाथाला म्हणू लागलेले आहेत.
शिवगण जे शिवा सहित देव समरनाथ परम पाहुण्या अवस्थिते विष्णुमणी शोभला.
भगवान सदाशिवासह भगवान सदाशिवाचे सर्वगण श्वासोश्वास बंद झालेला, हातपाय खोडायला लागलेले आहेत. बघितलं, विष्णू भगवंताला खूप राग आलेला आहे.
सकळ दूता ज्ञानपीत मने तुमचा होय तात धरा मारा लंबित शास्त्रास्त्रे करून या.
जेवढे विष्णुगण होते त्यांना भगवान परमात्मा म्हणू लागले, अरे धरा, तुमचा वडील आहे महादेव, सर्व विश्वाचा बाप आहे, धरा. आणि यानं काय अवस्था केली महादेवाची.
आपण घेऊन या सुदर्शन गांडीव सजविला लवून इतुके चटपटी नाथाचे लक्षून भस्मची मुठी पळवितसे.
भगवान विष्णू परमात्मांनी धनुष्यबाण सज्ज केला, आपलं सुदर्शन चक्र सज्ज केलेलं आहे. चरपटनाथ म्हणले मोठा लाव जाऊन दिसतो, यांच्याकडे शस्त्रास्त्र दिसायला लागले. तर भस्म काढले, हातामध्ये घेतले आणि मंत्र जपाय सुरुवात केला.
मनात मने विधी कुमार सुदर्शन हे आहे अनिवार तरी आपण आधीच वारा सार करून या बसावे.
आणि चरपटनाथाने विचार केला, सुदर्शन हे अनिवार्य चक्र आहे, ज्याच्या हातात सुदर्शन आहे, त्यानं ज्याच्यावर सोडलं त्याला चांगलं दर्शन घडवित. त्यांना त्याचं त्या शास्त्राचं नाव सुदर्शन आहे. म्हणलं हे जर आलं तर आपल्याला दर्शन घडवील. म्हणलं आपण सावधच राहिलं पाहिजे.
मग मोहिनी अस्त्र जपून ओठी सुदर्शन नामे फेकले भस्माची मुठी ते मोहन अस्त्र सुदर्शन पोटे जाऊन या संचारले.
मोहिनी अस्त्र मंत्र जपल्याला चरपटनाथानं सुदर्शनाचं नाव घेतलं आणि फेकलं. मोहिनी गेली, सुदर्शनामध्ये संचार केला मोहिनीनं.
तेने करून या सुदर्शन अडक अडचर जड झाले मोहन तैसेची गांडीवाणी सकळ गण व उठवले नेटकी.
आणि सुदर्शन मोहून गेलं. सुदर्शनानं भगवान विष्णू परमात्मा सोडणार आहेत, पण मोहून गेल्यामुळं ते जड झालेलं आहे. म्हणजे जसं की मंदबुद्धी किंवा मानसिक आजार किंवा येडेपणा, तसा प्रकार त्या सुदर्शनाचा झालेला आहे.
ते पाहुण्या चरण स्थिती काय करिता झाला नाथ, विष्णुगण करून या समस्त वाताकृष योजिले.
चरपटनाथाने बघितलं विष्णूचे सर्व गणासह, हा म्हणले आता यांचा श्वासोश्वास बंद केल्याशिवाय जमणार नाही, आणि मंत्र जपला.
वाताकर्ष उपयोग नेटी गणी फेकिती भस्म चिमुटी, तेने विष्णू कवट सुभट श्वासोश्वात दाटले.
वाताकर्षण मंत्र जपला, भस्म फेकली, श्वासोश्वास बंद झाला की काय होतंय सांगा, काय तयारी करावं लागते? हा, श्वासोश्वास बंद झाला विष्णुगणांचा.
कोंडिताही श्वासोश्वास धैर्य न उपरे मग समजतात, मग दे सांडून यास कर धरीस धुई माझी लोती.
एक मिनिट नागदाबान चालायचं बघा, दुसऱ्या मिनिटात आडवं सगळे खाली जमिनीवर पडले विष्णूचे गण.
खारसयाची मोकळी हस्त शास्त्र विकार झाला बहुत, मुखी रुदुनिया विचकुट दत्त नेत्र श्वास करिता ती.
हातावर हत्यारे गळून पडले, हाताच्या मुठी वळायला लागले, डोळे लाल झाले, तोंडाला बुडबुडा यायला सुरुवात झाली. आता काय करावं त्यांना कळालं असं कसं झालं.
सकळ साडून या जाती प्राण हस्तपाद आटपिती दुखी होऊन, ते पाहून या मधुसूदन सुदर्शन पेरितशे.
सगळे गतप्राण झालेले आहेत, हातपाय खोडायला लागलेले आहेत. भगवान विष्णूने बघितलं आणि हातामधलं सुदर्शन फेकलं चरपटनाथाकड.
सुदर्शना ते खोंडीती कानी की येऊन या रातीले सहस्त्र तरणी, ऐसे अति चंचल होऊनी चपर अस्त्र महास्त्र ते.
भगवान विष्णूचं सुदर्शन हजार सूर्यासारख्या तेजाचं होतं, हजार सूर्य एवढं तेज आलेलं आहे सुदर्शन अस्त्र, पण मोहनी मंत्र जपून मोहून टाकलं होतं. काय करतंय सुदर्शन?
जैसा स्वतः शमार कर्ण की देवगुनिया सुरभित रत्न, ते अस्त्र सुदर्शन ज्वा पाणी मिळवत असे.
भगवान नारायणाचा घोडा जसं होता तसं सुदर्शन होत, असं सुंदर खूप तेजस्वी सुदर्शन अस्त्र होत.
ते सुदर्शन कोपे करुणी पेरिता झाला राम रमण, परिते नाथापाशी येऊन मोहन करून वेष्टिले.
सुदर्शन भगवान विष्णू परमात्माने फेकले फेकले, पण चरपटनाथापाशी आले. सुदर्शन मोहून गेलेलं होतं. सुदर्शनाला माया आली चरपटनाथाची.
चित्ती म्हणे पिंपलायन हा प्रत्यक्ष विष्णू नारायण, स्वामी आपुला वचन वाचवा प्राण, लोटांगण घेतला दिशेना.
आणि प्रत्यक्ष सुदर्शनाने विचार केला, पिपिलायन नारायण भगवान विष्णू परमात्म्याचा अंश अवतार येत, आता मी काय करावं, माझीच परीक्षा घ्यायला लागले की काय हे दोघ जण मिळून शिने. सुदर्शन काय करताय का?
तरी हे युद्ध पूर्ण नाही माझ्या परीक्षा पायी, निमित्ते सहज करून या काही खेळ मज दावित
आणि हे युद्ध नाही निमित्त युद्धाचं, पण माझी परीक्षा घ्यायला लागले तर खेळायला की काय. हा भगवान विष्णूचाच अंश अवतार आहे पिपिलायन नारायण, आणि हा प्रत्यक्ष नारायण अवतार भगवान परमात्मा येत. मी आता काय करावं, कुणावर वार करावं? सुदर्शनाची अवस्था झाली.
ऐसा विचार करून या चित्ती नमन केले नाथा प्रती, नमून या दक्ष हस्ती जाऊन या विराजले.
विचार केला सुदर्शनानं, चरपटनाथाला नमन केलं आणि डाव्या हातामध्ये जाऊन स्थिर झालेले चरपटनाथाच्या.
चरपटीनाथाचे सुदर्शन कस्तुरी करिता मनधर्म, मग तो चरपट चांगुल पण प्रत्यक्ष विष्णू भासत
सुदर्शन हातात आल्याबरोबर चरपटनाथ भगवान विष्णू परमात्मा सारखे दिसायला लागले.
एरीकडे वैकुंठनाथ चरकरी स्वयं चित्तात, मने मोहून या सुदर्शनात घेतले कैसे.
भगवान परमात्मा आश्चर्य करायलेत, माझं शस्त्र कुणाच्याच हातात गेलं नाही, कुणालाच मोहवश झालेलं नाही, आणि हे ह्या नाथाला कसं मोहवश झालं?
मग हाती हाती गदा पाताळून घेतता झाला रमा रमण, तो चरपटी येते दृष्टी पाहून भस्मची मुठी कव
भगवान परमात्म्याने गदा हातामध्ये घेतलेले, धावून निघालेले, तर बघितलं चरपटनाथानं भस्म हातामध्ये घेतला.
वाताक्रसा प्रयोग मंत्र सिद्ध करून या तप पात्र, समोर लक्षून या काज गात्र, तेरी अस्त्र
लगेच भगवान परमात्म्यांचा श्वासोश्वास बंद करायचा मंत्र जपला आणि भगवान विष्णू परमात्म्याकडे भस्म फेकला.
मग ते अस्त्र पवर गती संचारत झाले हृदय प्रती, तेने झाली आरती गती जोडून या पडिले.
ते सुदर वाताकर्षण मंत्र प्रयोग झाल्याबरोबर भगवान विष्णू परमात्माचे श्वासोश्वास घ्यायचे फेफडे बंद पडले आणि त्यांना थोडा उंघाम आले झाला.
हस्त विभक्त होऊन या गदा पडता झाली शेती अल्लादा, पंचजना प्रियदा गोविंदा सोडून या मिरवत.
हातामध्ये.
मधली गदा फिरवत होते भगवान परमात्मा, श्वासोश्वास बंद झाल्याबरोबर गदा निसटून पडली. पंचजन्य जे होते भगवान परमात्म्याकड ते पंचजन्य त्यांच्या जवळ त्या वस्तू बाजूला पडल्या.
ऐसा होता स्थिती ते पाहुण्या चरपटी नाथ, मग विष्णू जवळ येऊन या त्वरित निज दृष्टी विलोकी.
भगवान परमात्म्याची अशी अवस्था झाली, जमिनीवर पडलेले तर चरपटनाथ जवळ आले, बघायला लागले तर
विलोकून या विष्णू लागून तो दृष्ट पडला कौस्तुभ मणी, मग मनात मने आपणा लागून भूषण घ्यावे हा.
पंचजन्य पैकी एक कौस्तुभ मणी होता, चरपटनाथानं बघितला, वा वा सुंदर आहे म्हणलं, आपल्यासाठी घेऊ, आपल्या गळ्यात घातला तर काय होईल.
ऐसे म्हणून या स्वयं चित्तात वैजयंती काढून घेत, गळा पुण्या मोळी ठेवीत रत्नमुखे विष्णूचा.
भगवान परमात्म्याची वैजयंती काढून घेतली चरपटनाथाने आणि त्यांच्या जवळ घेतलेले गळ्यामध्ये घातलेले आहे.
शंख चक्र आदी करुणी हाती घेतले घेतसे ब्रह्मनंदन, गदा काशे माझी या घालून शिवापाशी पातरला.
चक्र आधीच फेकलं होतं, आधीच हातात होत, पण आता ते ही घेतलेलं आहे, गदा घेतलेली आहे चरपटनाथानं आणि शंख पण घेतलेला आहे भगवान विष्णू परमात्माचा आणि भगवान सदाशिवाकडे आलेले आहेत चरपटनाथ.
शिव पाहुण्या निज दृष्टी ते कमल पात्र आणले पोटी, ते घेऊन या झोरी त्रिपोटी सोडून या चालिला.
भगवान सदाशिवाच्या हातामध्ये भिक्षा मागायचं पात्र होतं, घेतलं आणि झोळीमध्ये घातलं.
चित्ती गगना समाधान सत्व पावला सत्यग्राम, पित या पुढे शीघ्र येऊन उभा राहिला चरपटी तो.
आणि चरपटी ते सर्व वस्तू घेतलेले आहेत, आलेले आहेत, ब्रह्मलोकाच्या ठिकाणी येऊ लागले, उभे राहिलेले तिथं.
पंचजना सुदर्शन सवा उपव्याख्या करा कारण, कसे गदा हस्ते स्थान कौस्तुभमणी शोभिला.
पंचजन्य घेतलेलं आहे ते नरकपाल, ते भगवान विष्णू महादेवांचं पण वस्तू घेतलेले आहेत आणि ते आपल्या धारण केलेले आहेत त्याने आणि शोभायमान दिसू लागले चरपटनाथ.
ते पाहुण्या नाभिसुत विष्णू चिन्ह भूषण स्थित, मोरी मुकुट विराजित अर्क तेज चकुशुनिया.
नारद मुनी होते ह्या कार्यक्रमाला, त्याने बघितलं चरपटनाथ त्या नारद मुनी पशी आले, बघितलं भगवान विष्णूचा मुकुट डोक्यावर घातलेला आहे, गदा, सुदर्शन चक्र, शंख, वैजयंती, वा म्हणजे काय शोभायमान दिसू लागलेत आता चरपटनाथ.
ऐसे चिन्ह पाहू पाहता विधी मनी दचकला विचार बुद्धी, मने मुला काय त्रियुक्ती केले हो आहेस कळेल का.
त्या ठिकाणी ब्रह्मदेव पण होते, ब्रह्मदेवापाशी गेलते चरपटनाथ. ब्रह्मदेव घाबरले, ए पोरा काय केलं तू, असं चरपटनाथाला म्हणू लागले. तर
मग चरपटाचा धरुनी हात आपुल्या अंकावरी घेत, गोजरोनिया पुसत चिन्ह कोटुनी
ब्रह्मदेवाने चरपटनाथाला मांडीवर घेतलं, डोक्यावर हात फिरवला आणि हे कुठून आणलंस बाबा?
येरो म्हणे का ताता सग शुक्राच्या कुमार लईत ताता, खेळतो होतो पाता हरता माते बकरे ताट.
बाबा बाबा मी त्या इंद्राच्या बागेमध्ये खेळत होतो आणि ते बागेचे रक्षक करणारे आले आणि माझ्या थोबाडामध्ये मारलं त्याने.
मग म्या कापे बन कर मारून टाकले महीवर, तया कौरवाचे हरिहर झुंजावरे पातळ.
ते सगळेच बनकर जे बागेच व्यवस्थापन करणार होते मारून टाकले आणि त्यांचा कैवार घेऊन महादेव विष्णू आले.
मग मी या चित्ती शांत होऊन विकल केले भवनी भूषे प्राण, तया अंगीचा भूषणे घेऊन आलो आहे महाराजा.
त्यांना पण जमिनीवर मूर्छन आणून पाडले महाराजांनी. त्यांच्या सगळ्या वस्तू घेऊन आलो, त्यांच्या गळ्यात घालायचे, हातात धारण करायचं, सगळं घेऊन आलो.
ऐसे एकता चरपटी गोष्टी परमदच कला परम मेठी, मग हृदय धरून नाथ चरपटी गौरवित बाते.
चरपटनाथाचं ऐकलं ब्रह्मदेव दचकुनी दचकले. चरपटनाथाच्या डोक्यावर हात फिरवला, बाबा काय केलंस तू हे?
म्हणे वत्सा माझा तात आज तुझा विष्णू निश्चिंत, महादेव तो आराध्य दैवत मजस जगाचा.
अरे बाबा बाबा रे, ते विष्णू तुझा आज आहे, माझा बाप आहे. महादेव सगळ्या देवाचं पूजा करायचं ठिकाण आहे, सगळे त्याची पूजा करतात, काय केलंस तू हे?
ते तरी ते होतील गत प्राण, मग मई त्या वाचून आचरहित होऊन जीवित आपुले न चाले.
अरे बाबा त्यांचा जर प्राण गेला तर ह्या पृथ्वीवर काही राहणार नाही, सगळं सत्यानाश होईल ना, आपण पण जगणार नाही, असं ब्रह्मदेव चरपटनाथाला म्हणू लागले. तर
तरी बाळा उठ विवेकी कलशाही रवना करी रोगी निरोगी, ना तरी मज जीवित्वा भागे अंतचेष्टा करून जाईल का?
बाबा बाबा त्यांना बेगिनी जिवंत कर आणि नसेल करायचं तर अगोदर मला मार, ब्रह्मदेव म्हणाले. तर
ऐसे बोलता चतुर राणा चित्त विरष्टला कृपे करून, म्हणे ताता उठविन सकळीक चला की.
ब्रह्मदेव म्हणल्या बरोबर. चरपटनाथ म्हणले बाबा चला उठवतो, त्यांना जिवंत करतो.
मग विधी आणि चरपटी नाथ त्वरित पातरले अमरपुरीत, तो हरिहर आख्या स्थित चतुराने देखले.
आणि ब्रह्मदेव चरपटनाथ या इंद्राच्या बागाच्या ठिकाणी आलेले बघितले तर अव्यवस्थित पडलेले आहेत ब्रह्मदेव विष्णू, महादेव आणि विष्णू.
मग प्रेमाश्रू आणून या डोळा म्हणे वेगळे उठवी बा, वाता कृषे जपले जपटे का काढून या घेतले.
आणि ऑक्सिजन चरपटी नाथानं लगेच लावलं, लावल्याबरोबर सावध व्हायले तर.
वात प्रेम मंत्र जपून सावध केले सकळ देवजन, उपली जे गात प्राण संजीवनी उठविले.
मंत्र जपला आणि सावध केले सगळे देव, श्वासोश्वास चालू केला आणि जे काय मेले होते लहान सहान त्यांना संजीवनी मंत्र जपला आणि सगळे जिवंत केले.
सकळ सावध झाल्या या पाटी ब्रह्मकरी धरून या चरपटी, विष्णू भावाच्या या पद पुदी निज हस्ते लोटीला.
सावध झाल्याबरोबर ब्रह्मदेवानं चरपट नाथाच्या हाताला धरून भगवान विष्णूच्या पायावर घातलं.
परी विष्णू चिन्हे भूषण स्थित पाहुणे रमानाथ, कोण हा विधी ते पुसत तोही पंचर सांगत असे.
आपले पांचजन्य वस्तू सगळ्या ह्या गोसाईजवळ भगवान विष्णू परमात्म्याने बघितलं, ब्रह्मदेवाला म्हणू लागले कोण आहे हा महात्मा.
मग जन्मापासून या अवतार लक्ष विधी सांगे देव कारण, विष्णू सकल व्रता ऐकून ग्रवे लागी तुकवी.
अवतारासह कथा ब्रह्मदेवानं विष्णू भगवानाला सांगितले. विष्णू परमात्माने मान हलवले, म्हणले वा आमचाच अवतार आहे.
मग मने मम भूषण वर्तरे नाही विभक्त पण, माझाची अवतार जाण चरपटीनाथ आहे हा.
माझे हे भूषण जे आहेत पंचजन्य हे दुसऱ्याकडे गेले नाही, माझाच अवतार आहे, माझं माझ्याजवळ आलं भगवान परमात्मा म्हणू लागले तर.
मग परमश्रेष्ठ हस्ते करुण चरपटी अंगीचे काढून भूषण, विष्णू लागी या देऊन चरणी माथा ठेवत असे.
आणि नंतर ते भगवान परमात्म्याचे सर्व भूषण भगवान परमात्मा विष्णूला दिलेले आहेत आणि चरपट नाथाला त्या भगवान विष्णू परमात्म्याच्या पायावर डोकं ठेवलं.
असो सकळाचे समाधान पारुनिया पावतरले स्वस्थान, चरपटी अवतार पिंपळायन सर्व देवाशी समजला.
सगळ्याचे समाधान केलेलं आहे. चरपटनाथ हा पिपल आहे ना, नारायणाचा अवतार आहे, नवनारायणापैकी एक नारायण आहे.
कपाळ पात्रे शिवे घेऊन गणासत पावला स्वस्थान, अमरपुरी सहस्त्र नयन देवसहित गेले असे.
कपाल पात्र भगवान सदाशिवाने दिलेला आहे, गेले कैलासाला. इंद्र अमरपुरीच्या ठिकाणी आलेला आहे.
मग विधीचे चरपटी करी वाहून पाता झाला ब्रह्मस्थान, एरीकडे नारद गायन करिता आला शुक्रपाशी.
नाथाला त्याला धरलाय, ब्रह्मलोकाला ब्रह्मदेव आलेले. इकडे इंद्राकड नारद मुनी वीणा घेतलेला आहे, नारायण नारायण जप करीत आलेले.
इंद्रा लागी नमस्कारून म्हणे तुम्हा झाले थोर विघ्न. येते कोणाता नारद येऊन काही करून गेला
इंद्राला नारद मुनी म्हणू लागले तर मोठं संकट आलत वाटतं तुमच्यावर. इथं कुठले नारद आलत कळ करायला? नारद मुनी म्हणू लागले तर
आम्ही तुमच्या दर्शनाशी येता कैचे नारद आम्हा म्हणता, तरी आजची कैशी व्यथा कोणी दाविली तुम्हाशी.
आम्ही तुमच्या दर्शनाला येतो तर आम्हाला कळ लावे म्हणतात नाही तुम्ही. आज कुणाला दाखवलं तुम्हाला हे?
ऐशे नारद बोलता वचन मनी चोकला सहस्र नयन, चित्ती मनी हेची कारण नारदा मा भवलाशे.
असं ऐकलं इंद्रानं नारद मुनीच आणि मनामध्ये विचार केला, हा नारद मुनीने डाव रचला गाड्या. हा,
ऐशे समजून या स्वयं चित्तात कैचे नारद कदान म्हणत, हलकू पुजोनी या गौरवीत मग बोलविले तयाशी.
मनात विचार केला ना आता इथून पुढे कधीच कळ लावे म्हणले नाहीत ना इंद्र नारद मुनीला. हा, पूजा करायची लय नाही, थोडस बोलायचं, वाट लावायचं.
एरीकडे चतुरा रान गेला स्वस्तानी चरपटी घेऊन, तया मागे नारद वळून सत्यलोकी देखिला.
चरपटनाथ आलेले आहेत ब्रह्मदेवा बरोबर सत्यलोकाला, मागून नारद मुनी पण आले.
या पर्या पुढे खेळ मेळी पूर्वची उत्तम पावती बरी, मन कर्ण मनी कर्ण केशरी सर्व मंडरी स्नाना लागी जातसे.
आता पर्वणी आलेली होती मणिकर्णिका स्नान करण्यासाठी. सगळे खेळे मेळे मणिकर्णिका नावाचं तीर्थ स्वर्गाला आणि त्या ठिकाणी स्नानाला सगळे आले.
21 स्वर्गाचे लोक समस्त मणिकर्णिकेशी आले बहुत, तया माझी चरपटी नाथ विधी येऊनी आलाशे.
21 स्वर्गाचे लोक मणिकर्णिकेच्या स्नानाला आलेले, तर कुंभमेळा भरलेला आहे. नारद मुनी चरपटनाथ ब्रह्मदेव गेलेले तिथं.
मग तात पुत्र करून स्नान परतून आले स्वस्थान, या पुपरी सहज तिथी होऊन सत्वर भरला शेकी.
आणि स्नान केलेले नारद आता चरपटनाथानं ब्रह्मदेवानं ब्रह्मलोकाला आलेले, एक वर्ष पूर्ण झाला.
नारद विद्या पूर्ण गमन मन चित्ती पावे स्थान, तया मार्गे गौरी होऊन भोगवैतसे पातरला.
नारद मुनीनं चरपटनाथाला विद्या शिकवलेली होती. मनात आलं त्या ठिकाणी जायचं. गमन नावाची विद्या आहे. मनात ज्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी हजर, अशी विद्या प्राप्त चरपटनाथाला झालेली आहे. चरपटनाथ आणि त्या विद्याचे योग्य करून प्रत्यय येऊ लागले. तर
विधी सुत चरपटी नाथ गमन करिता मही येत, तेही करून अन्य तीर्थास भोगावतीस जातसे.
जमन विद्याच्या योग्य करून चरपटनाथ परतवर आले आणि तीर्थयात्रा करत फिरलेले तर भोगावतीच्या ठिकाणी आलेले तर.
करून या भोगावतीचे स्नान सप्तपातार दृष्टी पाहून बर राजाच्या ग्रही जाऊन वामनांदे दाविले.
आणि भोगावतीचं स्नान केले पाताळाच्या ठिकाणी, तीर्थ तिथले सर्व तीर्थाचा विधी केलेला आहे. आणि वामना बळीराजाच्या द्वारामध्ये वामन होते, वामनाचं दर्शन केलेलं आहे.
बळीने करून या परमाथिती बोलाविला चरपटी नाथ, या उपरी या इच्छू पूर्ण नाथ भ्रमण करी महिषी.
बळीराजाने खूप असणार आदर केलेले, सत्कार पूजा केलेले, वाटे लावलेले, पुढे वर येऊन श्री प्रत्ययवर खूप फिरलेले चरपटनाथ.
ऐशी कथा ही सुरस कुमुसुम उपी सत्यास त्यास कवी मनुश्रुत्यास भावे करुनिया अर्पिता नरवंशी धुंडिता अन्य भावे संत शरणागत मरु ऐसे नाम देहात ज्ञान कृपा मेवदशे. स्वस्ती श्री भक्ती कथा सार समस्त गोरक्ष कवे किमया गार सदा परी सोत्र भविक चतुर म्हणजे अध्याय गोडा.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुका.